Khamgaon शहरात एम I D C मधील पार्ले कंपनीमध्ये शेकडो कर्मचारी कार्यरत असून या कंपनीमधील कर्मचारी जास्त प्रमाणात कोरोना पॉझिटिव्ह येत असल्याची माहिती Khamgaon येथील उपजिल्हा प्रशासनाला समजल्यावरून त्यांना याबाबत शंका आली. त्यांनी याबाबत पाळत ठेवली असता पॉझिटिव्ह रुग्ण ज्या वार्डात भरती आहेत त्या वार्डात बुधवारी सायंकाळी तपासणी केली असता रुग्णांनी त्रास होत असल्याचे सांगितले. याबाबत विचारपूस केली असता एक इसमाने सर्व रुग्णांचे नमुने पुन्हा नेल्याचे समजले. सुरक्षा रक्षकाकडून विचारपूस केली असता विजय राखोंडे नामक कर्मचारी येऊन गेला असल्याचे समजल्यावरून राखोंडे याला रुग्णांसमोर हजर केले असता रुग्णही त्याला ओळखतो. दरम्यान त्याने कबुली देत पार्ले कंपनीमधील चंद्रकांत उमाप राहणार Khamgaon हा आपल्याला प्रत्येक स्वॅब मागे पाच हजार देणार होता अशी कबुली दिल्यावरून निवासी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे यांनी शहर पोलिसात तक्रार नोंदविली. पोलिसांनी या प्रकरणी कंत्राटी वार्ड बॉय याला अटक केली असून चंद्रकांत उमाप हा आरोपी फरार आहे. विमा मिळवण्यासाठी सुरू असलेला हा खेळ किती दिवसापासून सुरू होता आणि यात कोण कोण सामील आहेत हे आता पोलीस तपासात समोर येणार आहे.
मागील काही दिवसापासून एका खाजगी कंपनीचे कर्मचारी वारंवार, म्हणजे एकदा टेस्ट केले तर चार दिवसांनी वापस, असे वारंवार येत असल्याचे आमच्या निदर्शनास आले होते आणि तिथे पॉझिटिव्हिटीचा रेट पण थोडासा वाढल्याचं आमच्या लक्षात आलं. त्या अनुषंगाने मी सगळ्या स्टाफला आधार कार्ड चेक करा, हे करा, ते करा असे निर्देश दिले होते. तर काल मला संध्याकाळी कर्तव्यावर असलेल्या आयसोलेशन वॉर्डच्या डॉक्टरांचा फोन आला की सर, चार पॉझिटिव्ह रुग्ण नाकात दुखत आहे अशी कंप्लेंट करत आहे. तर जेव्हा विचारपूस करायला लावले तेव्हा त्यांना त्यांनी स्वॅब घेतला स्वॅब घेतला त्यांचा असं कळले. मला ते त्याच्यात गडबड वाटली, कारण पॉझिटिव्ह ऑलरेडी असल्यामुळे दोन दिवसाआधीच जर पॉझिटिव्ह आले तर त्यांचा स्वॅब का घेतला, कोणी घेतला? तर आम्ही म्हणजे डॉक्टरांनी तर रेकमेंड केलं नव्हतं. तर मी तिथे स्वतः आयसोलेशन वॉर्डमध्ये गेलो, तिथे चौकीदाराची विचारपूस केली, कोण आलं काय आलं, तर कोणी ड्युटी नसताना आलं का, कोणी बाहेरचं आलं का, असं चौकशी केली असता आम्हाला कळले की एक कर कक्षसेवक कंत्राटी तो ड्युटी नसतानाही तिथे आला. तर त्या रुग्णांना जेव्हा आम्ही त्याचा फोटो दाखवला तर त्यांनी मान्य केलं की हाच होता. मग त्या कर्मचाऱ्यांना आमनेसामने केली तेव्हा कळले की यांनीच चार चार चौ चारही पेशंटचे स्वॅब घेतले. तर पेशंटने आम्हाला सांगितले असं. आता वास्तविक पाहता आपल्या इथे स्वॅब घेण्याचे काम डॉक्टर करतात, कक्षसेवकांनी ते तर आणले अनऑथराईज घेतले. ते कळाल्याबरोबर मी त्याला कॅबिनमध्ये बोलवलं आहे आणि खरं खरं सांग असं त्याच्यावर दबाव आणला तर त्यांनी सांगितलं की मला चंद्रकांत उमप असं एक नाव सांगितलं की यांनी मला पाच हजार पर स्वॅब देण्याचे कबूल केले होते आणि काही ॲडव्हान्सही दिला होता आणि उद्या तो त्यांना स्वॅब ते काढलेले स्वॅब त्याच्या हँडओव्हर करणार होता असं मला त्यांनी सांगितलं. मी लगेच ॲडिशनल सरांशी आणि ठाणेदार साहेबांशी चर्चा केली आणि त्याला अटक केली त्यांनी.
मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.